नमस्कार. आज मला बोलायचं आहे आपल्या युद्धजन्य परिस्थितीमधून कुठेतरी आपला खिसा भरू पाहणाऱ्या वृत्तींविषयी, धंदेवाईक वृत्तींविषयी. आपल्याला माहिती आहे की परवा रात्रीपासून खरं तर भारतीय सीमा भागामध्ये अविश्रांतपणे आणि सलग काही घटना होत आहेत. बऱ्याच हिंसक वळण त्या गोष्टीला लागले, बऱ्याच लोकांचा जीव गेलाय. पाकिस्तानकडून आपल्यावरती मिसाईल आणि ड्रोनचे हल्ले झाले, बदल्यात आपण त्यांच्यावरती हल्ले केले. Operation Sindoor नंतर हे सगळं अतिशय वेगानं घटना घडतायत आणि मी काल रात्रीपासून जागा आहे, या सगळ्या गोष्टींचा आढावा घेतोय. मात्र याच्यामध्ये एक दुर्दैवी गोष्ट आहे ज्याच्याबद्दल मला बोलायचं आहे की देशाचा हा कसोटीचा काळ असून सुद्धा काही धंदेवाईक वृत्तींना हा आपल्यासाठी व्यावसायिक संधी वाटतोय, याच्याबद्दल मी आज बोलणार आहे. मी बोलतोय ऑपरेशन सिंदूरच्या पेटंट रजिस्ट्रेशनसाठी करण्यात आलेल्या काही प्रयत्नांबद्दल. रिलायन्स कंपनीने ऑपरेशन सिंदूरचं पेटंट, आपल्याला माहिती आहे रिलायन्स एंटरटेनमेंट बॉलिवूडमध्ये कार्यरत आहे, भारतीय सिने क्षेत्रामध्ये. त्यांच्या बॅनर अंतर्गत बरेचसे जिओ स्टुडिओज पण रिलायन्स अंतर्गत येत आहे. तर त्यांच्या अंतर्गत बरेच सिनेमे, वेब सिरीज बनत असतात आणि कदाचित त्यासाठीच की काय त्यांनी Operation Sindoor या नावाचं पेटंट करण्याचा प्रयत्न केला, ज्याची अर्थातच जेव्हा सोशल मीडियावरती ही गोष्ट बाहेर आली तेव्हा लोकांनी त्यांना जाब विचारला, त्यांच्यावर टीका केली आणि त्यांनी याच्यावर सफाई देताना असं सांगितलं की आमच्या एका ज्युनियर एम्प्लॉईने ही गोष्ट आमच्या अपरोक्ष आम्हाला न सांगताही केली, मात्र आम्ही ते विड्रॉल केलेलं आहे, आम्ही ते काही करत नाही आहोत, आम्ही आत्ता थांबलोय. त्याच्यामध्ये मुद्दा असा आहे की त्यांच्या या खुलाशावर किती लक्ष, किती विश्वास ठेवावा हा खरा प्रश्न आहे. कारण ज्युनियर एम्प्लॉईला सगळ्यांना विचारल्याशिवाय धड सुट्ट्या घेता येत नाही, ब्रेक घेता येत नाही आणि त्याने एवढं मोठं पेटंट मिळवण्याचं धाडस करावा हा खरं हास्यास्पद विषय. आणि दुसरीकडे त्यांनी ते पेटंट विथड्रॉल केलं यासाठी खरं तर त्यांचं कौतुक केलं पाहिजे की किमान एवढा खुलासा होऊन तुम्ही इतके निगरगट्ट नाही आहात की तरी तुम्ही ती मागणी रेटली, तुम्ही थांबलात, तुम आनंद आहे त्या बाबतीत. मात्र यातून प्रश्न हा आहे की देशाच्या इतक्या कसोटीच्या काळामध्ये आपण धंदा करायचा विचार करावा का? तुम्हाला पेटंट हवं होतं, तुम्ही थोड्या काळ थांबला असतात, मात्र Operation Sindoor होऊन चोवीस तास होत नाही तोच इतकी धडपड काय करायची गरज आहे? याच्यामध्ये आणखी काही स्टेक होल्डर्स आहेत, म्हणजे काही नावं आहेत, अशोक कोठारी असतील किंवा मुकेश अगरवाल असतील, अशी काही लोकं आहेत बाहेरच्या राज्यातली, काही मुंबईतली आहेत, तर त्या लोकांनी सुद्धा हे पेटंट मिळवण्याचा प्रयत्न केलाय. माझं या सगळ्यात म्हणणं एकच आहे की तुम्ही पेटंटसाठी प्रयत्न करा, पण मुद्दा हा आहे की इंडियन आर्मीने हे नाव दिलेलं आहे, तुम्ही दुसऱ्या कोणाच्या कल्पनेवर स्वतःचा पेटंट का राबवताय? असो, त्याच्याबद्दल जास्त बोलावं तितकं आपण चिखलात जाण्यासारखं आहे. मला मात्र ही गोष्ट आपल्या सगळ्यांच्या निदर्शनात आणून द्यायची होती की आपल्यासाठी हे युद्ध आहे, आपल्यासाठी भावनिक विषय, मात्र बऱ्याचशा लोकांसाठी हा धंद्याचा विषय आणि हेच या देशाचं दुर्दैव आहे.